आप देख रहे हैं आपका पसंदीदा YouTube channel.
मुलांना जपण्यासाठी प्रसंगी बलिदान देण्याची वेळ आली तर ती माता बलिदान देण्यास सहज तयार होते. काय म्हणाले बुद्ध? प्रत्येक माता, जगाच्या पाठीवर असलेली प्रत्येक माता, जगाच्या पाठीवर असलेली प्रत्येक माता तिने जन्माला घातलेल्या अपत्याचे रक्षण करण्यासाठी प्रसंगी बलिदान देण्याची वेळ आली तर स्वतःचा बळी देण्यास तयार होते. कशासाठी? तर त्या मातेच्या मनात अशी भीती उत्पन्न होते की मी जन्माला घातलेलं माझं हे अपत्य माझ्या शेवटच्या आयुष्यामध्ये, माझ्या आयुष्याच्या शेवटच्या काळात माझा आधार ठरेल, माझी काठी ठरेल. आणि माझ्या शेवटच्या दिवसात जर मला आधारच नसेल तर माझी दुर्गती होईल, माझा शेवट कसा होईल? आणि अशी भीती त्यांच्या मनात उत्पन्न होते. माझा शेवट फार वाईट होईल जर माझी काठीच माझ्यासोबत नसेल. आणि काठी म्हणजे माझे जन्माला घातलेले लेकरं, मुलगा किंवा मुलगी. आणि मग हे जिवंत राहिले पाहिजे जोपर्यंत मी जिवंत असेल, जोपर्यंत मी जिवंत असेल तोपर्यंत माझे लेकरं जिवंत असले पाहिजे. ते यासाठी की माझ्या आयुष्याच्या शेवटी माझ्या लेकरांचा मला आधार मिळेल. आणि म्हणून तिच्या मनात भीती उत्पन्न होते की माझ्या लेकराचं संरक्षण झालं पाहिजे. संरक्षण करण्यासाठी प्रसंगी ती जीव द्यायला तयार होते. या सगळ्या गोष्टी माणसाच्या लक्षात आणून दिल्या भगवान बुद्धांनी. आणि बुद्ध म्हणाले की ज्याप्रमाणे माणसांनो, ज्याप्रमाणे एका डोळ्याने आंधळा असलेला माणूस किंवा बाई चांगल्या डोळ्याला जपते, ज्याप्रमाणे एका हाताने आणि पायाने अपंग असलेला माणूस किंवा बाई चांगल्या पायाला आणि हाताला जपतात, ज्याप्रमाणे प्रत्येक माता जन्माला घातलेल्या अपत्याला जीवापाड जपत असते, माणसांनो त्याप्रमाणे शील सुद्धा तुमच्या जगण्याचा आधार आहे. म्हणजे तुम्ही त्याच बरोबरीने तुम्ही शिलाला जपले पाहिजे. म्हणजे काय? शिलाचं रक्षण करण्यासाठी मरण आलं तरी चालेल, बरोबर की नाही? स्त्री तिच्या अपत्याचं रक्षण करण्यासाठी मरायला तयार होते, तसं शील खंडित होत असताना मृत्यू आला तरी चालेल, परंतु तुम्ही शिलाचं रक्षण करा. काय म्हणाले बुद्ध? हे उदाहरण आपल्याला तो अर्थ सांगतात. शिलाचं रक्षण का करावं? तर जगण्यासाठी हातापायाची, नाकाडोळ्याची जशी आवश्यकता आहे तसं शिलाची आवश्यकता आहे. त्याशिवाय माणसाचे जगणे हे माणसाचे जगणे नाही. म्हणजे शील किती मूल्यवान आहे माणसासाठी. म्हणजे मग आता या 5 शिलाचा, अष्टशिलाचा, 10 शिलाचा, पातिमोक्ष शिलाचा अवलंब करणे, अनुसरण करणे, मी जेवढं सोपं बोलत आहे तेवढं अनुसरण करणे सोपं आहे का? बरं, ते सोपं पण ते त्यापेक्षाही सोपं आहे. पण केव्हा? जेव्हा माणसाच्या स्वतःच्या मनात उत्पन्न होईल की मला हे करायचं आहे, तेव्हा तो माणूस सहजपणे करू शकेल.
एखाद्या माणसाने ठरवलं की मला हे करायचं आहे, तो करेल, तो करू शकेल आणि सहजपणे करू शकेल, सहज करू शकेल. मी ज्या दिवशी चिवर घेतलं 1998ला, त्या दिवशी माझ्या पायामध्ये वुडलँड शूज होता. मी आज माझी दीक्षा झाली, मी आज चिवर घेतलं आणि दुसऱ्या दिवशी 4000 रुपयाचा वुडलँड शूज घालून महाबोधी विहारात बुद्धगयाला माझी दीक्षा झाली होती. मी महाबोधी विहारात महाबोधी वृक्षाला वंदन करायला गेलो. मी तिथे गेलो, वंदन करून वापस आलो, तर ज्या गुरुने मला दीक्षा दिली होती त्यांनी मला वापस आल्यावर पाहिलं. मी शूज सोडला आणि त्यांच्यासमोर गुडघ्यावर बसून त्यांना वंदन करू लागलो. ते म्हणाले, "क्या कर रहा है?" बोले, "गुरुजी, आपको वंदन कर रहा हूं." "नहीं चाहिए वंदन," म्हणे, "दोपहर में तुम्हारा चिवर उतार देंगे." अरे, काल चिवर दिलं आणि आज बरं उतरणार म्हणजे काय? मी रडत होतो. अर्ध्या तासापेक्षा अधिक वेळ मी त्यांच्यासमोर रडत होतो. "गुरुजी, गलती क्या हो गई, बताइए, मैं सुधार लूंगा, गुरुजी बताइए." पण ते काही सांगत नव्हते. "नहीं नहीं, दोपहर में उतार देंगे." मग मला चीड आली आणि अर्ध्या तासानंतर मी चिडून त्यांना म्हणालो की "उतार दीजिए मेरा चिवर, मैं फेक देता." मी अंगावरचं चिवर काढलं आणि त्यांच्या अंगावर टाकून दिलं. मेरे को मालूम हो गया की चिवर कैसे मिलता है. मग ते म्हणाले, "शांत हो जाओ." त्यांनी मला बसवलं. त्या विहारामध्ये दूध देणारा माणूस आलेला होता. मला बसवलं त्यांनी. ते मला म्हणाले की बुवा, भिक्षु को अहंकारी होना चाहिए क्या? मी म्हणलं, नहीं होना चाहिए. ते म्हणाले, भिक्षु को त्यागी होना चाहिए की नहीं? मी म्हणलं, हाँ, त्यागी होना चाहिए. ते मला म्हणाले, बेटा, 4000 का जूता पहन के अगर तू भगवान को वंदना करने जाएगा तो तेरे अंदर का अहंकार थोड़ी मरेगा? नहीं मरेगा. तेरे अंदर तो अहंकार रहेगा. मेरे कांदा लसूण सगळं काही दिलं आणि भेंडीची भाजी बनव. तर भेंडीची भाजी बनव म्हणल्यावर मी भेंडी कापली आणि जशी डाळीला वरणाला फोडणी देतात तशी भेंडीला फोडणी दिली आणि तांब्याभर पाणी त्याच्यात टाकलं. खूप वेळ झाला, ते मला विचारत आहेत, "अरे, झाली नाही का भाजी?" मी म्हणालो, "नाही, पाणी आटायचं आहे अजून." तेव्हा त्यांनी डोक्यावर मारून घेतलं की तू पाणी टाकलंस. मी म्हणलं, तुम्ही सांगितलंच नाही मला भाजी कशी बनवायची. पण तुम्हाला सातत्याने सांगितलं जातं, तुम्ही धम्मवान बना, धम्म आचरण करा. अरे, पण कसं बनायचं आहे? काय आहे त्याच्यामध्ये? म्हणजे धम्मवान बनणं काय फार मोठी गोष्ट आहे का? अतिशय सोपं आहे. धम्मवान बनणे, धम्म आचरण करणे म्हणजे काय? धम्म आचरण कसं आहे? धम्म आचरण तीन गोष्टीवर आधारित आहे, तीन बाबीवर आधारित आहे. कोणत्या तीन गोष्टी? शरीर, मन आणि वाचा. धम्म आचरण शरीर, वाचा आणि मन या तीन गोष्टीवर आधारित आहे. म्हणजे आता बुद्ध जेव्हा सांगतात तुम्ही तप करा, तप करा, म्हणजे धम्म आचरणाचा पराक्रम करा, धम्म आचरण करा. मग धम्म आचरण करणे म्हणजे काय? तुम्ही जे पंचशील ग्रहण करताय की नाही, पंचशील, पंचशिलामध्ये असलेले जे पाच शील आहेत, या पाच शिलाचं अनुसरण करण्याचा आधार या तीन गोष्टी आहेत, शरीर, वाचा आणि मन. पंचशील उगाच म्हणण्यासाठी नाही. पंचशील आचरण करण्याचे तीन आधार आहेत माणसासाठी, शरीर, वाचा आणि मन. मग या पाच शिलामध्ये विभागणी झाली. पाच शिलामध्ये काही शील शरीराच्या वाट्याला गेले, काही शील मनाच्या वाट्याला गेले आणि काही शील वाचेच्या वाट्याला गेले. बरोबर आहे की नाही? मग आता हे कोणते? जसे धम्मवान बना म्हणजे पंचशिलाचं पालन करणं तुमच्या ढोबळ्या भाषेमध्ये, होय की नाही? मग आता पंचशिलाचे पालन करा म्हणजे नेमकं काय करा? जे पहिले तीन शील आहेत, प्राणी हत्या न करणे, चोरी न करणे, व्यभिचार न करणे, याचा आधार शरीर आहे. प्राण्याची हत्या शरीराने होते, चोरी शरीराने केली जाते, व्यभिचार शरीराने केला जातो. म्हणजे शरीराच्या वाट्याला हे तीन शील आहे. चौथं शील आहे मुसावादा वेरमणी, त्याचा मृषावाद असा अर्थ होतो, म्हणजे वाणीचे दोष. म्हणजे चौथं शील हे आपल्या वाचेच्या वाट्याला गेलंय, वाणीवर आधारित आहे, वाणी त्याचा आधार आहे. आणि पाचवं शील, मनाला बेधुंद होऊ देऊ नका. मनाला बेधुंद करणाऱ्या वस्तूंचं, पदार्थांचं, विचारांचं सेवन करू नका. म्हणजे पाचवं असणारं शील, त्याचा आधार मन आहे. म्हणजे तुम्हाला सहज लक्षात आलं असेल, शरीराच्या वाट्याला, मनाच्या वाट्याला आणि वाचेच्या वाट्याला पाच पैकी हे पाच शील जातात. शरीराच्या वाट्याला पहिले तीन शील, वाचेच्या वाट्याला चौथं शील आणि मनाच्या वाट्याला पाचवं शील. हे आहेत धम्म आचरण करण्याचे पराक्रम. सोपं आहे की नाही? किती सोपं आहे? हे फार सोपं आहे. हे फार आणि फार सोपं आहे. आपणाला हा आधार, माझं शरीर माझा आधार आहे, माझं शरीर तुमचा आधार नाही, तुमचं शरीर माझा आधार नाही. बरोबर आहे की नाही? म्हणजे मग माझ्या शरीराचे आधार मला जपले पाहिजे की नाही? माझ्या जगण्याचे आधार हे तीन आहेत. माझ्या जगण्याचे आधार माझं शरीर आहे, माझी वाचा आहे, माझं मन आहे. आणि हे मला जपायचं, हे मला जपलं पाहिजे, हे मला जपलं पाहिजे. मग शरीराला कसं जपायचं? शरीराला जपणं म्हणजे काय?